गाडी सुटलेली आहे बघा.
बघा इकडे राणा आणि अर्जुन आणि तिकडे बकासूर आणि सर्जा.
आणि आता या शर्तीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद डावी साईड.
लक्षात ठेवा, आपल्याला आपला आनंद साजरा करायचा असेल आपल्या घरी जाऊन करायचंय. या ठिकाणी कुठल्या प्रकारे आनंद साजरा करायचा, शर्यत मैत्रीपूर्ण आहे.
अरे एका एका माणसानं पाकिट मारलेलं आहे. जेवढे पैसे असतील तेवढे घ्या, फक्त पाकिट आणून द्या. त्याचे कागदपत्र आहेत त्याच्या पाकिटमध्ये.